या आधीच्या व्हिडिओमध्ये मी घरगुती पद्धतीने संत्रा पावडर कसे बनवायचे याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती आणि आजच्या व्हिडिओमध्ये याच संत्रा पावडरपासून बनलेला homemade face pack कसा तयार करायचा ते आपण आज बघूया. पण त्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hello everyone, welcome back to my channel. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या फेस पॅकचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. फेस पॅक बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे 1 चमचा ऑरेंज पावडर. घरगुती पद्धतीने ऑरेंज पावडर कसं करायचं याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही ते चेक करू शकता. ऑरेंज पावडरनंतर 1 चमचा बेसन ॲड केलं. बेसन लावल्यामुळे त्वचेवरील टॅन निघून जाते आणि त्वचा क्लीन होते. बेसनानंतर यामध्ये 1 चिमूटभर हळद आणि 2 चमचे दूध ॲड केलं. नंतर हे सगळं मिश्रण चमच्याने अशा प्रकारे एकत्रित करून घेतलं. तुम्हाला मात्र यापेक्षा थोडा जास्त क्वांटिटीमध्ये हा फेस पॅक बनवायचा असेल तर तुम्ही हे सगळं मिश्रण याच्या दुप्पट घेऊ शकता. यामध्ये पाणी किंवा कच्चे दूध ॲड करून आपण हे मिश्रण आणखी पातळ करू शकतो, पण यापेक्षा थोडं पातळ मिश्रण झालं की मग ते चेहऱ्याला व्यवस्थित लावलं जात नाही. तुम्ही बघू शकता साधारणतः अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला या फेस पॅकची ठेवायची आहे. आणि आता हा तयार झालेला फेस पॅक मी चेहऱ्यावर अशा प्रकारे अप्लाय केला. हा फेस पॅक मी ब्रशऐवजी हाताने चेहऱ्यावर अप्लाय करत आहे, जेणेकरून चेहऱ्याला थोडी मसाज मिळेल. तुम्ही ब्रशने सुद्धा हा फेस पॅक चेहऱ्यावर अप्लाय करू शकता. या फेस पॅकचे चेहऱ्यासाठी बरेचसे फायदे आहेत. धुळीमुळे जर आपला चेहरा खराब झाला असेल, चेहऱ्यावर टॅनिंग आली असेल तर हा फेस पॅक चेहऱ्यावर अप्लाय केल्यामुळे पूर्णपणे टॅनिंग रिमूव्ह होते. आणि विशेष म्हणजे आठवड्यातून जर तुम्ही एकदा जरी हा फेस पॅक चेहऱ्यावर अप्लाय केला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा स्क्रब, क्लिन्झिंग करायची वेगळी गरज नाही. हा फेस पॅक तयार करायला सुद्धा अगदी सोपा आहे. साधारणतः 10 मिनिटांनंतर आपल्याला फेस वॉश करायचा आहे. चेहरा एकदम फ्रेश आणि क्लीन वाटत आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जर हा फेस पॅक आवडला असेल तर घरी नक्की ट्राय करून बघा.